चाळीत राहिलात का तुम्ही कधी? तुम्हाला चाळ हा प्रकार माहिती आहे का? मला जसं कळतं तसं मी अजून तरी कुठल्या चाळीत गेलेली नाहीये किंवा चाळीतलं वातावरण कसं असतं, काय असतं याचा मला अजिबातच अनुभव नाहीये. पण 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 माझ्या वाचनात असं एक पुस्तक आलेलं आहे की ज्यामुळे मी पूर्ण परिपूर्ण चाळ अनुभवली आहे. आणि तुम्हाला आता कळलंच असेल की मी कुठल्या पुस्तकाबद्दल बोलतीये. तर खरंच अतिशय फेमस पुस्तक आणि अतिशय फेमस लेखकाचं पुस्तक पु ल देशपांडे सगळ्यांनाच माहिती आहेत. अतिशय सहज आणि साधा सरळ हा लेखक आहे आणि किती सहज त्यांचे विनोद असतात ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. चला तर मग सुरू करूयात रिव्ह्यू. बटाट्याची चाळ या पुस्तकात जवळपास दहा ते बारा प्रकरणं आहेत आणि प्रत्येक प्रकरणात वेगवेगळं असं विश्लेषण आहे. सुरुवातीला सांस्कृतिक चळवळ होते. सांस्कृतिक चळवळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची काही कॅरेक्टर्स दाखवलेले आहेत, <laughs> नमुने म्हणता येतील. तर सांस्कृतिक चळवळीचा शेवटचा जो पॅरा आहे तो अतिशय गमतीदार आहे. म्हणजे अक्षरशः सांस्कृतिक म्हणजे गणेशोत्सव वगैरे होतो आणि त्याच्यामध्ये मग त्यांचं सगळ्या प्रकारचे कार्यक्रम होऊन जातात, खेळ होतात, स्पर्धा होतात बऱ्याच, आणि शेवटी फोटो सेशन असतं, ग्रुप फोटो सेशन. त्याच्यामधली धमाल आणि त्याचे वर्णन जे आपण जे काही वाचतो ना ते म्हणजे असं आपल्या समोर उभं राहतं ते चित्र की काय काय झालं असेल. आणि फोटोग्राफरचं पण काहीच राहत नाही तिथे, इतकी तोडफोड होते आणि सगळेजण एकमेकांच्या अंगावर पडतात वगैरे वगैरे. धमाल मस्ती आहे या बटाट्याच्या चाळीत. सांस्कृतिक शिष्टमंडळ, सांस्कृतिक शिष्टमंडळ निवडलं जातं. सांस्कृतिक शिष्टमंडळात काय होतं, दुसरी एक चाळ दाखवलेली आहे, ते कम्पॅरेटिव्हली त्या चाळीतलं शिष्टमंडळ पाहिलं जातं. यांचं जे काही शिष्टमंडळ आहे ते निवडल्यानंतर तिकडे जाऊन सगळेजण त्या शिष्टमंडळाची पाहणी करतात त्या दुसऱ्या चाळीतल्या शिष्टमंडळाची, आणि ते सुद्धा अतिशय गमतीदार आहे. त्यानंतर बटाट्याच्या चाळीमधलं तिसरं प्रकरण असं आहे की निष्काम साहित्य सेवा. निष्काम साहित्य सेवा पोंभुर्पेकर नावाचे एक लेखक असतात आणि त्यांना एक तरुणी सुचवते की तुम्ही कसं कसं या बटाट्याच्या चाळीवरती एक कादंबरी लिहू शकता, आणि त्याच्यात ते लेखक लिहितातही. पण त्याच्यानंतर त्या लेखकाला स्वतःच त्या पुस्तकाचं जे प्रकाशन समारंभ असतो तो भरवावा लागतो. आणि प्रकाशन समारंभ भरवताना म्हणजे जे काही स्टेज असतं त्याच्यानंतर चेअर वगैरे लावलेले असतात, तिथलं पण जे वर्णन आहे ना ते वाचताना अतिशय मजा येते. आणि कोण कोण काय काय खातं, किती किती खातं, <laughs> या सगळ्या प्रकारचं वर्णन लेखकांनी या पुस्तकात केलेलं आहे. आणि खरंच पु ल देशपांडे यांचं कमाल आहे, लिखाणाची कमाल आहे. त्याच्यानंतरचं जे प्रकरण आहे ते गच्चीची सह झालीच पाहिजे, हे चौथं प्रकरण आहे. गच्चीचा जो वाद आहे तो राजकारण्यांपर्यंत कसा जातो आणि त्याच्यानंतर गच्ची कशा प्रकारे बंद होते, शेवटी मीटिंग वगैरे भरवली जाते चाळीतल्या सगळ्या लोकांची आणि गच्ची कशा प्रकारे बंद होते ते सुद्धा वर्णन अतिशय सुंदर केलेलं आहे. खरंच अतिशय साधं साधे साधं साधं वर्णन आहे. म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनात सुद्धा आपण एखाद्या गोष्टीचं वर्णन करतो तसं अगदी साधं वर्णन आहे, पण ते वर्णन जे आहे ते पु ल यांच्या नजरेतून केलेलं वर्णन आहे. त्याच्यामुळं अतिशय सुंदर पुस्तक आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही जर चाळीतलं जीवन तुम्हाला अनुभवायचं असेल आणि जुन्या माणसांच्या, आपले जे जुनी मराठी माणसं होते त्यांच्या हृदयात अजूनही चाळ या विषयाबद्दल खरंच खूप प्रेम आहे, हे आपल्याला हे पुस्तक वाचल्यानंतर कळतं. त्याच्यानंतर पाचवं प्रकरण जे आहे ते राघू नाना नावाचं एक पात्र आहे आणि त्यांनी त्यांच्या मुलीला पत्र लिहिलेले आहेत. पत्र त्यांनी असे लिहिले की राघू नाना बटाट्याच्या चाळीमधून जेव्हा प्रवास सुरू करतात आणि पुण्याला जातात आणि राघू नाना हे जे आहेत ते गावाकडनं आलेले आहेत बटाट्याच्या चाळीत आणि ते पण पोस्टात नोकरीला दाखवलेले आहेत. नोकरीनिमित्त ते गावाकडून मुंबईला आले एवढंच त्यांना प्रवास माहिती होता आणि त्याच्यानंतर कितीतरी वर्षांनी ते पुण्याला जात असतात, ते पण पोस्टाच्या कामानिमित्त, आणि त्यांना तो प्रवास करताना त्यांच्या मुलीला पत्र लिहायचे असतात. तर ते काही पत्र जे आहेत छान पत्र आहेत. त्यांनी मुंबईपासून सुरुवात केली आहे पत्र लिहितानाच आणि पुण्यात पोहोचले, त्याच्यानंतर काय काय कामं केले किंवा कसं कसं कोण कोण त्यांच्या सानिध्यात आलं आणि त्यांचा एकंदरीत प्रवास कसा झाला हे सगळं त्यांनी या पाचव्या प्रकरणात सांगितलेलं आहे. या पुस्तकात वासऱ्या नावाचं एक प्रकरण आहे. तर वासऱ्या नावाचं प्रकरण जे आहे ते तुमच्या माझ्याशी रिलेटेड असू शकतं. आपल्यापैकी बरेच जण काय करतात, वासऱ्या म्हणजे काय तर रोजनिशी. आपल्यापैकी बरेच जण रोजनिशी लिहायला सुरुवात करतात आणि एकंदरीत सुरुवात कधी करतात तर नवीन वर्षापासून. आता मी बाबा रोज दैनंदिनी लिहायला सुरुवात करणार आणि रोज लिहिणार, काय काय करणार वगैरे वगैरे असं सगळं आपण ठरवतो. तशातलाच हा प्रकार आहे वासऱ्या आणि हा आपल्या जेव्हा वाचनात येतो तेव्हा आपण तो आपल्याशी सुद्धा रिलेट करायला लागतो. मजेशीर आहे. स्वरचित. स्वरचित म्हणजेच आपण ऐकलेलं आहे की आपल्या जुन्या ज्या बायका होत्या त्या दळण दळताना काही ओव्या म्हणायच्या. त्याच प्रकारे शहरातल्या बायकांना काही गाणी वगैरे येत नाही किंवा काही त्यांना असलं काही सुचत नाही, गाणी दाखवलेली आहेत. आणि त्यातल्या त्यात मुंबई उपनगरात राहणारे जे काही जोडपी आहेत आणि बाहेर कामावर जाणारा नवरा घरी येताना कसं त्याला उशीर होतो या एका गाण्याचं जे काही वर्णन तिथे केलेलं आहे ते मला खूप आवडलेलं आहे. म्हणजे आपल्या जोडीदाराला येण्यासाठी किती उशीर होतो आणि मुंबईमध्ये कसं कसं कसलं कसलं ट्रॅफिक, गर्दी, कशा गोष्टींना सामोरे जावं लागतं हे त्या गाण्यात वर्णन केलेलं आहे. त्याच्यानंतरचं प्रकरण म्हणजे उपास. तर उपास या प्रकरणात आपण आपल्याशी सुद्धा रिलेट करू शकतो. आपण बऱ्याच प्रकारचं डाएट करतो आणि या चाळीत असं होतं की म्हणजे आपण जर आपल्या घरात आता डाएट करत असू तर शेजाऱ्याला नाही माहिती होत बाबा की हा डाएट करतोय, ही डाएट करतेय. पण बटाट्याच्या चाळीत असं होतं की शेजाऱ्यांना माहिती होतं आणि जे पंत आहेत, पंतांनी का डाएट केलं, काय जेवण सोडलं, डाएट केलं असं नाही, जेवण का सोडलं, काही तर अशा प्रकारचा मजेशीर असा एक प्रकरण आहे उपास. आणि त्यानंतर आहेत आगामी आत्मचरित्र आणि भ्रमण मंडळ, भ्रमण मंडळ, संगीतिका आणि चिंतन. चिंतन चिंतन जे आहे ना ते खरंच आपल्याला वाचकाला भावूक करून सोडतं, कारण आपण जे काही सुरुवातीपासून सांस्कृतिक मंडळापासून पुस्तक सांस्कृतिक मंडळापासून पुस्तक वाचलेलं आहे, सुरुवात करतो आणि चिंतनवर येऊन जेव्हा वाचायला लागतो ना तेव्हा खरंच म्हणजे अतिशय वाईट वाटतं की खरंच पहिली जी माणसं होती ती किती एकमेकांशी जोडली गेलेली होती. शेजारी जरी असतील तरी एकमेकांविषयी जिव्हाळा होता, आपुलकी होती. आणि आता फ्लॅट सिस्टीम मध्ये तसला प्रकार दिसत नाही. प्रत्येकजण आपापल्या कामात असतं. इवन मी सुद्धा रिलेट करते की आपण नाही जास्त वेळ घालवत कुठे, पण पहिलं जे काही चाळीतलं जीवन होतं ते अतिशय सुंदर होतं, खरंच छान होतं. आणि चाळ चाळीचं जे काही शेवटचा पॅरा आहे म्हणजे चिंतन या प्रकरणाचा जो काही शेवटचा पॅरा आहे तो मी तुम्हाला इथे वाचून दाखवते. तो असा: चाळीला ती स्वतः किती टिकणार आहे अशी चिंता आहे. पायातच कुठेतरी हादरा बसला आहे. आपण खचतो आहो अशी भीती आहे. आद्य मालक धुळानामा बटाट्यांनी चाळ बांधली तेव्हा चार माणसांचा संसार इथे सुखाचा व्हावा अशी इच्छा भाड्याच्या पैशाच्या खाली दडलेली होती. समोरच्या चाळी आपोआप पडल्या, काही पाडल्या, तसाच प्रसंग एक दिवस आपल्यावर आहे अशी चाळीच्या पोटात भीती आहे. पण या भीतीने ती खरी हादरली नाही. तिला भीती आहे ती आपल्या मागून जी वास्तू उभी राहील त्यात माणसे दारे बंद करून राहणाऱ्या समोरच्या ब्लॉकमधल्या माणसासारखी राहतील. ही प्रत्येकाला कदाचित अधिक स्वातंत्र्य असेल, पण ते तीन खोल्यात अगदी स्वतंत्र वॉश बेसिन आणि संडास बाथरूम असणाऱ्या ब्लॉकमध्ये दिवसभर दारे बंद करून राहण्याचे स्वातंत्र्य तिला भेडसावते. कारण चाळीची दारे आणि ब्लॉकची दारे यातला मुख्य फरक तिला ठाऊक आहे. बिऱ्हाड परगावी गेल्याशिवाय चाळीतल्या खोल्यांची दारे बंद झाली नाही. ब्लॉकची दारे सदैव बंद असतात. ही दारे सताड उघडी त्या दारांना दाराशी आलेल्या माणसावर अविश्वास दाखवणारी बारीक बोके असतात. इथे आतल्या माणसाच्या पानात काय पडले आहे ते गॅलरीतून जाणाऱ्या येणाऱ्याला दिसते. अण्णा पावशांनी घेतलेला कडीचा बुरका गॅलरीपर्यंत ऐकू येतो. तिथे टेबलावर जेवण जेवतील पण दारे बंद करून चोरून जेवतील. चाळीला दुःख आहे ते ह्या चोरट्या जीवनाचे. पण आता इलाज नाही. चाळ कोलमडत आली आहे. शेवटला घाव कोण घालणार याची ती वाट पाहत आहे. तिला चिंता आहे ती एकच, हा घाव घालणारा तिने ज्यांचा आजवर भार वाहिला त्या माणसांच्या नातवंडा पण पणतवंडांना सिमेंट कॉन्क्रीटच्या प्रचंड कपाटाच्या खणात बंद करून ठेवणार आहे. त्या कपाटात त्रिलोकेकर शेट येता काय बेजिक खेळायला, जनोबा आज काय पापलेट बिपलेट गावलो की नाही चांगलो, शांताबाई यमी बरोबर वाटीभर डाळीचं पीठ द्या पाठवून, कुशाभाऊ रजा झाली का सँक्शन, असे मोकळे आवाज ऐकू येणार नाही. पहिटलकरणीच्या पाठीवरून हात फिरवून ना जातीची ना पातीची अशी शेजारची म्हातारी अगं बावीस बाळंतपणे झाली माझी असा धीर देणार नाही. सासरी निघालेल्या चाळीतल्या पोरीकडे पाहून आनंदाने रडणाऱ्या डोळ्यांची संख्या मर्यादित होईल. मॅट्रिकला निघालेल्या गंपू साऱ्या वडीलधाऱ्या मंडळींच्या पाया पडला होता. नवा ब्लॉकातला अभिजित किंवा अमिताभ कदाचित रॉक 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 म्हणत एक्झाम द्यायला जाईल.
आणि चाळीला वाटते जमिनी सपाट झालेला आपला देह तीन मजल्यांनी उठून वर येईल आणि म्हणेल, अरे नाही रे, माझ्या पोटात यापेक्षा खूप खूप माया होती. आहे की नाही सुंदर? म्हणजे या चाळीला प्रेम होतं, माया होती, आपुलकी होती. हे सगळं वर्णन शेवटच्या या दोन ते तीन पॅरामध्ये आलेलं आहे. अतिशय सुंदर पुस्तक आहे. शेवटी आपण भावूक होतो. चिंतन वाचताना मी तरी भावूक झालेली आहे. आणि तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनही बटाट्याची चाळ हे पुस्तक तुम्ही वाचलं नसेल तर नक्की वाचा. आणि अशाच प्रकारचे रिव्ह्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.